मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रतापगड किल्ला आणि त्याची संपूर्ण माहिती. आंबेनळी घाटातून महाबळेश्वरकडे जाताना उजव्या बाजूला आपल्याला एक रस्ता गेलेला दिसतो. त्या रस्त्यातून थोडे पुढे गेल्यावर समोरच आपल्याला प्रतापगड किल्ल्याचे प्रवेशद्वार बघायला मिळते. येथून प्रतापगड किल्ल्याजवळ जाण्यासाठी अंदाजे 10 ते 15 मिनिटे लागतात. येथून थोडा पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला शिवकालीन खेडेगाव बघायला मिळते. त्याचे तिकीट प्रत्येकी 100 रुपये आहे. तेथून अंदाजे 5 मिनिटांनी पुढे आल्यावर आपण प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊन पोचतो. किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या लागतात. या ठिकाणी भरपूर माकडं असून आपल्या हातातून खाण्यापिण्याच्या वस्तू ओढून घेतात. थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यावर आपल्याला एक बुरुज दिसायला लागतो. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला या किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर दोन्ही बाजूला देवड्या बघायला मिळतात. तेथून समोरच आपल्याला शिवप्रताप बुरुजाकडे जाणारा रस्ता बघायला मिळतो. तेथून डाव्या बाजूने पुढे गेल्यावर आपल्याला उजव्या बाजूला दुकाने बघायला मिळतात. त्याच्या थोडे पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो.
त्या बुरुजाच्या डाव्या बाजूलाच आपल्याला एक प्रवेशद्वार बघायला मिळते, परंतु तो रस्ता सध्या बंद आहे. तेथून थोडे पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला तटबंदी बघायला मिळते. मित्रांनो, हा किल्ला मोरोपंत पिंगळे यांनी बांधलेला आहे. येथून थोडे पुढे गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला एक तलाव बघायला मिळते. तेथून पुढे गेल्यावर आपल्याला डाव्या बाजूला हॉटेल व दुकाने बघायला मिळतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला हॉटेल आणि दुकाने बघायला मिळतात. त्याच्या समोरूनच आपल्याला भवानी मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता लागतो. येथे देखील उजव्या बाजूला आपल्याला दुकाने बघायला मिळतात. त्याच्याच बाजूला भवानी मंदिरात जाण्यासाठी प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर उजव्या बाजूला आपल्याला शिवकालीन तोफा आणि इतर हत्यारे बघायला मिळतात. भवानी मंदिरामध्ये फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी सक्त मनाई आहे. भवानी मंदिराच्या वरती आपल्याला एक सोनेरी कळश बघायला मिळतो. मंदिराच्या बाजूने पुढे गेल्यावर आपल्याला हस्तकलेचं दुकान बघायला मिळते. या दुकानातून आपल्याला अनेक वस्तू खरेदी करता येतात. तेथून बाहेर आल्यावर आपल्याला किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी रस्ता लागतो. या रस्त्यावरून जाताना बाजूला आपल्याला शोची झाडे बघायला मिळतात.
तेथून पुढे गेल्यावर आपल्याला या किल्ल्यावरती दुकाने आणि लोकवस्ती बघायला मिळते. या किल्ल्यावर राहणारे लोक हे शिवरायांच्या मावळ्यांचे वंशज असल्याचे सांगितले जाते. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला उजव्या बाजूला हनुमान मंदिर बघायला मिळते. मंदिरामध्ये हनुमानाची सुंदर मूर्ती बघायला मिळते. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो. येथे देखील आपल्याला दुकाने बघायला मिळतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला केदारेश्वर मंदिर बघायला मिळते. मंदिराच्या भिंती दगडाने बांधलेल्या आहेत. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला नंदी बघायला मिळतो. मंदिराच्या उजव्या बाजूला हनुमानाची मूर्ती असून डाव्या बाजूला देखील आपल्याला मूर्त्या बघायला मिळतात. मंदिरामध्ये आपल्याला एक मोठे शिवलिंग बघायला मिळते. केदारेश्वर मंदिर बघून मागे आल्यावर आपल्याला रस्त्यावर दोन्ही बाजूला दुकाने बघायला मिळतात. त्याच्या थोडे पुढे गेल्यावर आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुंदर झाडे लावलेली बघायला मिळतात. त्याच्या थोडे पुढे गेल्यावर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ असलेला पुतळा बघायला मिळतो. शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाजूलाच आपल्याला झाडे लावलेली बघायला मिळतात. मित्रांनो, chhatrapati shivaji maharaj आंचा हा महाराष्ट्रातील पहिला पुतळा आहे.
शिवरायांचा हा पुतळा 30 नोव्हेंबर 1957 रोजी बसविलेला आहे. या स्मारकाच्या बाजूला आपल्याला सुंदर झाडे लावलेली बघायला मिळतात. स्मारकाच्या मागच्या बाजूने वरती जाण्यासाठी पायऱ्या लागतात. या पुतळ्याचे वजन 4.5 टन असून या पुतळ्याची उंची 16 फूट आहे. पुतळ्याच्या समोरच आपल्याला हिंदवी स्वराज्याचा ध्वज बघायला मिळतो. पुतळ्याच्या बाजूलाच आपल्याला 3 शिवकालीन तोफा बघायला मिळतात. चौथऱ्यापासून पुतळ्याची उंची 36 फूट इतकी आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मागेच आपल्याला श्री दत्त मंदिर बघायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला श्री दत्तांची मूर्ती बघायला मिळते. मंदिराच्या समोरून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला खाली उतरण्यासाठी पायऱ्या लागतात. त्याच्या खालीच आपल्याला विश्रामगृह बघायला मिळतात. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला किल्ल्याचे बुरुज आणि तटबंदी बघायला मिळते. किल्ला पाहून आल्यावर समोरच आपल्याला शिवप्रताप बुरुजाकडे जाणारा रस्ता लागतो. या ठिकाणी आपल्याला या रस्त्याचे काम चालू असलेले दिसते. या ठिकाणी आपल्याला समोरच शिवप्रताप बुरुज बघायला मिळते. हा टेहळणी बुरुज असून या बुरुजाचा उपयोग शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी केला जात असे. याच बुरुजावर अफजल खानाचे मुंडके कापून ठेवलेले होते, त्यामुळे या बुरुजाचे प्राचीन नाव अफजल बुरुज असे देखील होते. या बुरुजावर वरती जाण्यासाठी पायऱ्या लागतात.
पायऱ्या चढून वरती बुरुजावर पोचल्यावर समोरच आपल्याला हिंदवी स्वराज्याचा ध्वज फडकताना दिसतो. या बुरुजावरून आपल्याला सह्याद्री पर्वतरांगांचे विहंगम दृश्य बघायला मिळते. येथूनच आपल्याला बालेकिल्ल्याचे सुंदर दृश्य बघायला मिळते.
प्रतापगड हा किल्ला सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यात असून महाबळेश्वरपासून सुमारे 21 किलोमीटर अंतरावर आहे. या बुरुजावरून समोरच महाबळेश्वरकडे जाणारा रस्ता दिसतो. या किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची उंची 3556 फूट इतकी आहे. इथेच या किल्ल्यावरचा आपला प्रवास पूर्ण होतो.